नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. आज आपण अत्यंत सुंदर अशी विष्णु हृदय कमल रांगोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला एक मोठा गोल काढायचा आहे आणि इथे मी मोठा गोल काढण्यासाठी बांगडीचा वापर केलेला आहे. मी रांगोळी पाटावर काढते म्हणून तेवढ्या जागेत ती बसावी यासाठी मी मोठा गोल हा बांगडीच्या आकाराचा घेतला आहे. परंतु तुम्हाला जर इतके बारीक आकार जमत नसतील तर तुम्ही मोठा गोल घेताना चांगलं मोठं झाकण किंवा ताटलीच्या आकाराचा मोठा गोल घेऊन आतमध्ये जो छोटा गोल आहे तो बांगडीच्या आकाराचा घेऊ शकता. आता बघा, जशी व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशी रचना करून घ्यायची आहे. मोठ्या गोलमध्ये छोटा गोल, त्या छोट्या गोलपासून ते मोठ्या गोलपर्यंत चार बाजूला चार रेषा आणि मग प्रत्येक दोन रेषेच्यामध्ये अजून आपल्याला तीन रेषा घ्यायच्या आहेत. इतक्या सगळ्या रेषा घेऊन झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक रेषेच्या पुढे मोठ्या वर्तुळाच्या बाहेरच्या बाजूला थोडी जागा सोडून पाच पाच ठिपके काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने रचना केल्यानंतर आपल्याला पुढची जोडणी करायची आहे. पण लक्षात घ्या, जितक्या रेषा आहेत वर्तुळात तितक्याच आपल्याला ठिपक्यांच्या रेषासुद्धा तयार करायच्या आहेत मित्रांनो. या आधीसुद्धा मी मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेसाठी लागणारी कलशवात, कलश डेकोरेशन, त्यामध्ये कलशाला जे वस्त्र नेसवतो ते नेसवण्याचे व्हिडिओ अपलोड केले आहेत मित्रांनो. पूजेसाठी पाटाच्या भोवती काढायच्या सुरेख रांगोळ्या यांचेसुद्धा व्हिडिओ दिलेले आहेत. बघितले नसतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. आपण ही रांगोळी कुठूनही सुरुवात करू शकतो. फक्त लक्षात घ्यायचं आहे की जे ठिपके आहे त्या ठिपक्यांच्या तिसऱ्या बिंदूपासून आपल्याला पाकळीचा आकार तयार करायचा आहे आणि जी आपली ठिपक्यांची रांग आहे त्याच्या आजूबाजूच्या रेषांपासनं आपल्याला पाकळीचा आकार तयार करत ठिपक्यांच्या रांगेतल्या तिसऱ्या बिंदूला जोडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या ह्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. आता बघा, इथे ह्या ज्या पाकळ्या तयार झाल्या आहेत पण मधल्या ठिपक्यांच्या रांगा अजून शिल्लक आहेत, तर तिथे सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने पाकळ्या तयार करायच्या आहेत. जी ठिपक्यांची रांग आहे त्याच्या आजूबाजूच्या रेषांपासनं आपल्याला पाकळीचा आकार घेत तिसऱ्या ठिपक्याला जोडायचा आहे. अशा पद्धतीने आपली पाकळ्यांची जी पहिली लेअर आहे ती तयार होणार आहे आणि पुढच्या लेअर आपल्याला बनवणं सोपं जाणार आहे. आता इथे व्हिडिओ मी मुद्दामून फास्ट फॉरवर्ड केलेला नाही आहे, जेणेकरून माझ्या व्ह्युअर्सची जी तक्रार असते की ठिपक्यांच्या रांगोळ्या फास्ट फॉरवर्ड दाखवल्यावर आम्हाला त्यांची जोडणी नीट कळत नाही, तर ज्यांना कळतं त्यांना थोडासा कंटाळा येईल मित्रांनो, पण त्याला माझा इलाज नाही आहे. सगळ्यांना व्यवस्थित कळावं म्हणून मी हा व्हिडिओ अगदी आहे तशा स्पीडमध्येच ठेवलेला आहे.
आता बघा, पुढच्या आपल्याला ज्या पाकळ्यांच्या लेयर्स घ्यायच्या आहेत त्या कशा घ्यायच्या आहेत, बाहेरच्या बाजूला घ्यायच्या आहेत. पहिली आपली पाकळी तयार झाली, प्रत्येक पाकळीमध्ये दोन दोन ठिपके आपल्याला दिसतात आहे. आता ह्या दोन दोन ठिपक्यांचा वापर करून आपल्याला बाहेरच्या पाकळ्या जोडायच्या आहेत. या रांगोळीशी साधर्म्य असणारं लक्ष्मीला प्रिय असं ज्ञानकमळ देखील आपण याआधी काढलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. स्वामी समर्थ मंदिरात जी रांगोळी काढली जाते तीसुद्धा काहीशी अशीच असते मित्रांनो. दुसऱ्या पाकळीतला पहिल्या ठिपक्यापासून सुरुवात करायची आहे, ते चौथ्या ठिपक्याला जोडायचं आहे आणि दुसऱ्या ठिपक्यापासून सुरुवात करायची, पाचव्या ठिपक्याला जोडायचं आहे. पण शेजारच्या रांगेतल्या चौथ्या आणि पाचव्या ठिपक्याला जोडायचं आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला आउटर लेयर्स या कमळाच्या तयार होणार आहेत. ही रांगोळी विष्णु हृदय कमळ रांगोळी आहे. कमळ लक्ष्मीला सुद्धा प्रिय असतं मित्रांनो. ही रांगोळी तुम्ही एरवीसुद्धा काढू शकता. अधिक महिन्यात काढणार असाल तर या रांगोळीचा जो छोटा गोल आहे तिथे आपल्याला तेहतीस पदरी वात तुपात भिजवून प्रज्वलित करायची असते. त्यासाठी मी वातींचे विविध प्रकारचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, बघा. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी जर तुम्ही त्या छोट्या गोलमध्ये लक्ष्मीला प्रिय असणारी कलशवात तुपात भिजवून प्रज्वलित केली तरी देखील तुम्ही एकाच वेळी दोन्हीही देवतांना खुश करू शकता मित्रांनो. या रांगोळीला तयार झाल्यावर तुम्ही रंग देखील भरू शकता जर ही रांगोळी मोठ्या आकारात काढली असेल तर. जर नसेल तर तुम्ही साधं हळद कुंकू देखील वाहू शकता. इथे मी हळद आणि कुंकूचाच वापर करत या कमळाच्या पाकळीला बाहेरच्या बाजूला कुंकू भरले आणि मध्ये मी हळद भरलेली आहे मित्रांनो. आता आपली पूर्ण रांगोळी तयार झालेली आहे. रांगोळी तयार झाल्यानंतर जे मी छोटे छोटे गोल आणि ठिपके दिले ते कम्प्लिटली ऑप्शनल आहेत, ते नाही काढले तरी देखील चालतात. रांगोळी तशीसुद्धा खूप सुंदर दिसते मित्रांनो. बघा रांगोळी बघून किती प्रसन्न वाटतंय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. आपला चॅनल धार्मिक नसून पूर्णपणे कलेला समर्पित आहे मित्रांनो, तेव्हा चूकभूल माफ असावी. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.